नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. गडकिल्ले भटकंतीच्या आजच्या या भागात आज आपण जाणार आहोत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात असणाऱ्या नारायणगडावर. हा जो जुन्नर तालुका आहे तो विविध गडकिल्ल्यांनी नटलेला तालुका आहे. या तालुक्यात आपल्याला हडसर, शिवनेरी, चावंड, निमगिरी यासारखे किल्ले बघायला मिळतात. यातलंच अजून एक नाव म्हणजे नारायणगड. गडाच्या पायथ्यापर्यंत जायला गाडी मार्ग आहे. गडाचा जर आकार बघितला तर गडाच्या दोन्ही टोकावर उंच टेकड्या असून गडाचा माथा निमुळता आहे. गडाच्या पायथ्याला मुकाई मातेचं मंदिर आहे. तर आज आपण नारायणगडची भटकंती करणार आहोत. त्या गडाबद्दल थोडंसं सांगायचं झालं तर या गडाची उंची समुद्रसपाटीपासून तीन हजार फूट आहे. तुम्हाला जर या गड किल्ल्याला यायचं असेल तर पुण्यावरून राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव आणि गडाची वाडी हे गडाचं पायथ्याचं गाव आहे. हे सगळं अंतर नव्वद किलोमीटर आहे. माझ्या मागे तुम्ही बघत असाल हे मुकाई मातेचं मंदिर आहे. या मंदिरात दसऱ्याला आणि नवरात्रीला उत्सव असतो.
गडाच्या पायथ्यापासून ते गडाच्या मध्यापर्यंत अशा दगडी पायऱ्या आहेत, त्याच्यामुळे आपण दहा ते पंधरा मिनिटातच या गडाची मध्यापर्यंत चढाई करत असतो. इथून आपण नवीन पायरी मार्गाने आल्यानंतर आपल्याला इथून जुना पायरी मार्ग लागतो. हा पूर्णपणे एका दगडामध्ये कोरलेला, एका कातळात कोरलेला पायरी मार्ग आहे.
या किल्ल्याच्या इतिहासाबद्दल सांगायचं झालं तर इसवी सन सोळाशे पाच पासून या परिसराचा ताबा शहाजीराजांचे वडील मालोजीराजे यांच्याकडे होता. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज यांच्या काळात हा परिसर मोगल साम्राज्यात होता. नारायणगडाचा किल्ला म्हणून उपयोग बाळाजी विश्वनाथ यांच्या काळात सुरू झाला. कातळात कोरलेला जो पायरी मार्ग आहे त्याने वर आल्यावर आपल्याला इथं पायरी मार्ग संपतो. बऱ्याच ठिकाणी तटबंदी आपल्याला खालून दिसत नाहीये, पूर्णपणे तो कातळ आहे. पण ज्या भागात कातळाचं प्रमाण कमी आहे त्या भागात तिथं तटबंदी बांधून काढण्यात आलेली आहे आणि हीच तटबंदी आपल्याला खालून दिसते. आता मी जिथं उभा आहे हा एक बुरुजाचा आकार आहे, बुरुजासारखा आकार आहे आणि जो खालनी पायरी मार्ग दिसतोय या पायरी मार्गाने आपण वर आलेलो आहे. मित्रांनो, आता आपण आता उजव्या बाजूला चाललेलो आहे. उजव्या बाजूच्या टेकडीवर उजव्या बाजूला आपल्याला जे नारायण टाके असतील, टाक्यांचा समूह असेल ते बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता आपण चालवलो आहे नारायण टाक्यांकडे. आता आपण जे मागं टाकं बघितलं त्या टाक्यात जी गुहा आहे ती गुहा थेट शिवनेरी किल्ल्यापर्यंत जाते. पूर्वी असं म्हणलं जायचं की या गुहेतून एक घोडसवार थेट शिवनेरी किल्ल्यापर्यंत जायचा. मध्यंतरी जे उत्खनन झालं त्या उत्खननात लोखंडी मशालीचे अवशेष या गुहेत सापडले आहेत. उजव्या बाजूला येताना बरेच झाडे झुडपं लागतात. या झाडे झुडपातनी मार्ग काढत आपल्याला पुढं टाक्यांच्या समूहाकडे जाता येते.
या टाक्यांची जर तुम्ही रचना बघितली तर मध्ये खांब टाका असल्यागत रचना आहे त्याची, मध्ये खांब दिसतोय बारीक आणि वर शिलालेख आहे. हा मोडी लिपीतला शिलालेख आहे, आता तो वाचता येत नाही झीज झाल्यामुळे. पण या गडावर नारायण देवाचं मंदिर होतं, पण ते आता पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. ते कुठे आहे ते आपल्याला समजत नाही. किल्लेदाराच्या वाड्यापाशी एक मंदिर आहे, ते सुद्धा मंदिर ते असू शकतं. पण या भागात किल्ल्याच्या उजव्या भागात आपल्याला नारायण टाकं बघायला मिळतं. आता मागं आपण अजून एक पाण्याचं टाकं बघितलं. तर मित्रांनो, या गडाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या गडावर असणारे टाक्यांचे समूह. तुम्ही जर बघितलं माझ्या मागं तर जवळजवळ चार ते पाच टाक्यांचा समूह, म्हणजे तसे सात टाके आहेत, पण आता मधली भिंत पडल्यामुळे याचा आकार पूर्ण मोठा झालेला आहे. यामुळे ह्याच्यामध्ये पण भिंती असाव्यात, पण काळाच्या ओघात ह्या भिंती पडलेल्या आहेत. तुम्ही जर बघितलं हे अख्खं मोठं पाण्याचं टाकं आहे, हे दुसरं पाण्याचं टाकं, हे तिसरं, हे चौथं, ते पाचवं. कदाचित ह्याच्यामध्ये पण भिंती असाव्या आणि ह्याच्यामध्ये पण अजून टाक्यांचा भाग असावे. हे टाक्याची जर रचना बघितली तर ही रचना सातवाहन काळात केली जात होती, जेणेकरून एक टाकं भरलं की दुसरं टाकं आपोआप भरायचं आणि ह्याच्यावर लाकूड लावून हे पूर्ण टाकं झाकलं जात असावं, जेणेकरून पाणी यातलं स्वच्छ राहावं यासाठी हे झाकलं जात असावं, जेणेकरून सगळी टाकी पूर्णपणे भरून सगळं सांडवा बाहेर किल्ल्याच्या तटबंदी बाहेर जात असावा. तर मुख्य ह्या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे या किल्ल्यावर असणारी टाक्यांचा समूह. तर या समूहावरून आपल्याला एक समजते की ही जी हा जो गड किल्ला आहे हा सातवाहन काळातला असावा. मित्रांनो, किल्ल्याच्या डाव्या बाजूकडे जात असताना आपल्याला बरेच बांधकामाचे अवशेष पण बघायला मिळतात. या झाडाझुडपात बरेच किल्ल्याचे बांधकामाचे अवशेष दडून गेलेले आहेत आणि या बाजूला पाण्याचे टाका आपल्याला बघायला मिळतं. पूर्णपणे आता गवतामध्ये झाकून गेलेलं आहे, पण इथं एक टाका मागे एक टाका अशी दोन पाण्याची टाकी आपल्याला इथं बघायला मिळतात.
किल्ल्याच्या मध्यावर आपल्याला बरीच बांधकामाचे अवशेष व पाण्याची टाकी बघायला मिळतात. इथं किल्लेदाराचा वाडा असावा.
तर या साईडला जे बघितलं तिथं मंदिराचे अवशेष आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसतात. कदाचित या बाजूला नारायण देवाचं जे मंदिर होतं ते या बाजूला असावं. तर गणेशपट्टी आपल्याला एक दिसते. इथं जो एक कुंडा टाईपचा आकाराचे जे आपल्याला भांड दिसतंय ते इथं ठेवलेलं आहे. ह्या पायऱ्यांनी आपण वर जाऊन बघू. या दरवाजापाशी आपल्याला एक शरभ शिल्प दिसतात, ज्याचा आकार आहे तो माशाच्या तोंडागत आकार दिसतोय आपल्याला दोन्ही बाजूचा. तर मित्रांनो, आपण अलीकडच्या जी डाव्या बाजूची टेकडी आहे तिथं आता पोहोचलेलो आहे. माझ्या दोन्ही साईडला तुम्ही बघत असाल खोलदरी आहे या बाजूला पण आणि या बाजूला पण. तर आता आपण डाव्या बाजूला म्हणजे हस्ताना मातेच्या मंदिराकडे जाणार आहोत.
तर मित्रांनो, आता गड उतार व्हायची वेळ आलेली आहे. आता आपण पाण्याच्या टाक्यांचा समूह बघितला, त्या शेजारचं पाण्याचं टाकं बघितलं, उजव्या बाजूच्या टेकडीवरचा आपण नारायण टाका असेल, त्या शेजारचा अजून एक टाका असेल, त्या टाक्यामधला भुयारी मार्ग असेल, त्याबद्दल सगळी माहिती घेतली. डाव्या बाजूच्या टेकडीवरील आपण आस्थामाता मंदिर बघितलं, किल्लेदाराचे वाड्याचे अवशेष असतील, तिथल्या पाण्याचे टाकीचे अवशेष असतील किंवा नारायण देवाच्या मंदिराचे अवशेष असतील, हे सगळं या गडावरचं आपण बघितलं. या गडावर भरपूर बघण्यासारखं आहे, तरी पण हा गड अपरिचित आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल नारायणगडचा तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तर भेटूया अजून एका व्हिडिओमध्ये अशीच भटकंती करताना. तोपर्यंत बाय बाय.